आता आता जवळच लागून दोन स्मारकं आहेत. एक महाराजांचं स्मारक आहे, आणखीन एक बाळासाहेबांचं स्मारक आहे. दोन्ही स्मारकाचं तुम्ही जर ब्युटिफिकेशन बघितलं तर जमीन अस्मानाचा फरक आहे. हा फरक जे कोणी इथे अथॉरिटी आहे त्यांच्या लक्षामध्ये येत ना काय, नागरिकांच्या लक्षामध्ये येते, त्यांच्या लक्षामध्ये येत नाहीये. एवढी दोन स्मारकं बाजूला लागून लागून आहे. बघा ते स्मारक कसं आहे आणि बघा हे स्मारक कसं आहे. तर हेही स्मारक तेवढंच सुंदर, तेवढंच म्हणजे लक्षणीय, लोकांनी इकडे यावं, बघावं अशा रीतीचं असलं पाहिजे. आणि जी अथॉरिटी आहे त्यांनी त्यामध्ये लक्ष घालून हे सुंदर करावं आणि लोकांनी इकडे जास्तीत जास्त लोकांनी बघायला यावं. तुम्ही गेट गेटवे ऑफ इंडियाला जर गेलात तर त्या तिथे महाराजांच्या महाराजांच्या याला लोक गर्दी करतात, बघायला येतात, तिथे तुमचे सेल्फी काढतात. या इकडे कोणी येत नाही. तर हे पण तेवढं ॲट्रॅक्टिव्ह करा स्मारक, जेणेकरून लोक येतील आणि त्याच्यामध्ये लक्ष घाला.
सर, मुंबईचा मध्य भाग असलेल्या या दादरमध्ये आपण याआधी देखील अनेक अ, एक प्रश्न निर्माण झाला होता मातीचा देखील, त्यानंतर आता हा दुसरा प्रश्न निर्माण होतोय जेणेकरून आपल्याला अस्वच्छता दिसतोय. काय वाटतं दादर परिसराचं त्याला कुठेतरी थोडंसं आपल्याला धोकादायक जे नागरिकांना आपल्याला आव्हान करून ते कुठल्या तरी लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर त्याच्या मागण्या पूर्ण होतात असं वाटतं.
हे याला आता एकच राहिलेलं आहे की मीडियाच्या थ्रूच हे पोचलं जाते आहे. लोक किती प्रयत्न करतात. उदाहरणार्थ तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये जा, अजून दुसऱ्या काही अथॉरिटीजमध्ये द्या, तिकडे जा, पण ते लोक तिकडे तेवढं लक्ष घालताना दिसत नाही. आम्ही आमच्या परीने चिकाट प्रयत्न करत असतो. मैदानासाठी आज गेले कित्येक महिने प्रयत्न करतो, परंतु त्यांच्यामध्ये काहीही सुधारणा मला दिसत नाही. त्यांना करायची इच्छा आहे असं पण देखील कुठे वाटत नाही. त्यांना जर करायची इच्छा असती तर आज चार पाच महिने लागलेच नसते. चार पाच महिने त्याला लागलेत, कोणी निर्णय घेत नाही, एकमेक एकमेकावरती ढकलते आहे. आणि शिवाजी पार्क मैदान हे आता गर्दुल्यांचं आणि नको असलेल्या माणसांचं असं सगळं हे एक स्थान झालेलं आहे. मध्यवर्ती तुम्ही म्हणता त्याप्रमाणे दादर हे मध्यवर्ती आहे, परंतु तिथे नको तेवढा न्यूसन्स तयार झालेला आहे आणि तो वाढतो आहे. आणि सगळे हॉकर्स म्हणा, सगळं म्हणजे मैदान हे लोकांच्यासाठी आता राहिलेलंच नाही आहे. सगळं असं नको त्या लोकांच्या हातामध्ये मैदान गेलेलं आहे.
कुठेतरी कमीपणा आला पाहिजे की नाही आपल्याला वाटतं का?
तर कमी कमीपणा तर आलाच पाहिजे, कमीपणा तर आलाच पाहिजे, पण त्यासाठी उठाव व्हायला पाहिजे आणि उठाव होण्यासाठी सगळ्या नागरिकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. तर आम्हाला असं वाटतं की हे जे काही आता मी तुमच्या माध्यमातनं नागरिकांपर्यंत पोहोचेल आणि नागरिक उतरतील मैदानामध्ये, मैदानाच्या ब्युटिफिकेशनसाठी, असा कुठेतरी आमचा प्रयत्न आहे.
अ, सर, एकंदरीत काय सांगाल, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती आपल्याला एक जुनी फुलं पाहायला मिळत आहेत, तर नेमकं या संदर्भात तुमची काय
सो बेसिकली आम्ही शिवाजी पार्कचे रेसिडेंट आहोत. आम्ही दरवर्षी इथे दर दर दिवशी रादर दॅन इकडे येत असतो. जेव्हा काय होतं की जेव्हा पण इकडे सोहळा होतो, कुठचाही असू दे, शिवजयंती एक एक मे किंवा शिवराज्य अभिषेक जो आत्ता झाला सहा जूनला, त्यानंतर बेसिकली काय होतं की इकडे जी माळा असतात किंवा जे हार असतात ते तसेच्या तसे तिकडेच असतात स्टॅच्यूवरती. आमच्यासाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठी ॲक्च्युली शिवाजी महाराज हे आपल्यासाठी देव आहेत. तर देवावरती आपण पण पूजा जेव्हा करतो तेव्हा दुसऱ्या दिवशी तिकडची फुलं काढतो, निर्माल्य म्हणून आपण ती फुलं म्हणून बाहेर ठेवतो, आपण ती तशीच ठेवत नाही. तर तुम्ही बघू शकता आज सहा आज वीस दिवस झाले ऑलमोस्ट, सहा जूनपासून ही फुलं तशीच आहेत. आणि आम्ही ट्विट केलं, आम्ही विनंती केली की ट्विटवरती पण ॲटलिस्ट कोणतरी ॲक्शन घेईल, बट अजून ॲक्शन नाही घेतली म्हणून आम्हाला नाईलाजाने आम्हाला असं इंटरॅक्शन करायला लागतं आहे. सो बेसिकली हे आम्हाला पॉलिटिकल इश्यू नाही आहे, हा इश्यू आहे हा आपल्या राजांसाठी सन्मान मिळाला पाहिजे, जो सन्मान आपल्या राजांना आहे. बट हे असं पण नाही झालं पाहिजे जिकडे उगीचच आपल्या इकडे म्हणतात ना ब्युटिफिकेशन पार्काची चालू आहे, तर ब्युटिफिकेशनच्या नावाने हे असं नाही झालं पाहिजे. सो आमची कळकळून विनंती आहे की कुठचाही सोहळा झाला किंवा काही इव्हेंट झालं तर शिवाजी महाराजांचे जे गार्लंड्स आहे, जे तोरण आहे, हे दुसऱ्या दिवशी तरी बाहेर निघाले पाहिजे.
या संदर्भात कुठे तक्रार वगैरे किंवा काही असं माहिती देण्यासाठी कुठे बी एम सीमध्ये गेलेलं का नेमकं काय?
आम्ही बी एम सीमध्ये बेसिकली गेलो नाही, कारण का आम्हाला माहीत नाही की इकडे इव्हेंट ॲक्च्युली कोण करतं. इव्हेंट ज्या दिवशी होते त्यानंतर समजते की इकडे इव्हेंट झाली. इव्हन तो आम्हाला समजतं की बाबा आज इव्हेंट होईल, बट कोण पॉलिटिकल पार्टी करतात का ऑथॉरिटीज करतात, प्रशासन करतात, हे आम्हाला नाही माहिती. सो ज्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे सोहळा करण्याची, ॲटलिस्ट त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी काढण्याची पण सोहळा कर झाल्यानंतर ही आमची विनंती आहे.
एवढं जगभरामध्ये ना शिवाजी पार्क हे नाव का झालं? कारण शिवाजी महाराजांचा बेसिकली इकडे पुतळा आहे म्हणून. आम्ही कित्येक वर्ष इकडे राहतोय, फेऱ्या मारतोय, तसं जाणवतं की कुठे गवत वाढलेलं आहे, कुठे कचरा तसाच पडलाय, त्यांना व्यवस्थित माती सगळीकडे आहे, सगळीकडे वडपिंपळाची झाडं आली आहेत. तर मला एवढीच विनंती आहे की हे सगळं स्वच्छ ठेवायला पाहिजे. आपण जेवढी त्याची पूजा अर्चा जी करतो, म्हणजे येऊन जेव्हा आपण नमस्कार करतो वगैरे, तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे आणि हे रेग्युलर व्यवस्थित व्हायला पाहिजे, अशी माझी विनंती.
पण डेली बेसिसवर अनेक नागरिक आहेत ते बघत असतात, महाराजांचा पुतळा दिसतो, महाराजांना दैवत मानलं जातं.
हां. हं.
काय वाटतं आपल्याला कुठेतरी एक थोडंसं चुकीचं एक वागणूक होते का या संदर्भात?
मला असं नाही वाटत आहे की आपण जर व्यवस्थित म्हणजे सगळ्यांना कम्युनिकेशन व्यवस्थित सांगितलं, चांगलं होण्यासारखं आहे ना, छान होईल ना. इतकं आता बघा ना, शिवाजी पार्कमध्ये बऱ्याच गोष्टी छान केलेल्या आहेत, तशी ही गोष्ट होईल, मला खात्री आहे नक्की होईल. हं?